आकाशवाणी मुंबई. मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 62.20% मतदानाची नोंद. सहाव्या टप्प्यातला प्रचार थंडावला. बुद्ध पौर्णिमेनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. डोंबिवली इथं रसायनांच्या कंपनीत स्फोट होऊन लागलेल्या आगीत 7 जणांचा मृत्यू तर किमान 56 जण जखमी. दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश. छत्तीसगडमध्ये 7 माओवादी ठार आणि मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्सनं ओलांडला 75,000चा टप्पा. लोकसभा निवडणुकीसाठी 20 मे रोजी झालेल्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानात एकूण 62.20% मतदानाची नोंद झाली आहे. यापैकी सुमारे 61.48% पुरुष मतदार, 63% महिला मतदार तर 21.96% तृतीयपंथी मतदार होते. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार सर्वाधिक महिला मतदारांची नोंद पश्चिम बंगालमध्ये 78.43% इतकी झाली असून त्यापाठोपाठ ओदिशामध्ये 74.77% मतदानाची नोंद झाली. महाराष्ट्रात सर्वात कमी म्हणजे 55.32% महिलांनी मतदान केल्याची नोंद झाली असून जम्मू आणि काश्मीरमध्ये 55.63% महिलांनी मतदान केल्याची नोंद आहे. पाचव्या टप्प्यात एकूण 695 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. या टप्प्यात उत्तर प्रदेशात 14, महाराष्ट्रात 13, पश्चिम बंगालमध्ये 7, ओदिशा आणि बिहारमध्ये प्रत्येकी 5, झारखंडमध्ये 3 तर जम्मू, काश्मीर आणि लडाख या केंद्रशासित प्रदेशात प्रत्येकी एका जागेसाठी मतदान झालं. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यातला प्रचार आज संपला. या टप्प्यात उत्तर प्रदेशातल्या 14, हरियाणातल्या 10, हिमाचल प्रदेशातल्या 4, बिहार आणि उत्तराखंडमध्ये प्रत्येकी 8 तसंच ओदिशातल्या 6 अशा एकूण 57 मतदारसंघामध्ये येत्या शनिवारी मतदान होणार आहे. याखेरीज जम्मू काश्मीरमध्येही अनंतनाग राजौरी मतदारसंघात शिल्लक राहिलेलं मतदान शनिवारी होणार आहे. या 58 जागांसाठी 89 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आजच्या शेवटच्या दिवशी मतदारांना आकर्षित करण्यासाठी सर्वच पक्षांनी निकराचा प्रयत्न केला. सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात देशातल्या 57 मतदारसंघांमध्ये येत्या 1 जूनला मतदान होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघाचा त्यात समावेश आहे. या टप्प्यातल्या प्रचारालाही जोर आला असून विविध नेत्यांच्या जाहीर प्रचारसभा होत आहेत. इंडिया आघाडी देशाऐवजी आपल्या परिवाराला प्राधान्य देत असल्याची टीका प्रधानमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी हरियाणामधल्या महेंद्रगड इथल्या प्रचारसभेत बोलताना केली. इंडिया आघाडीला निवडणुकीच्या आजवर झालेल्या 5 टप्प्यात अपयश आलं असून त्यामुळे हताश झालेला विरोधी पक्ष मतदान यंत्र आणि निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीसंदर्भात बिनबुडाचे आरोप करत आहे, असंही ते म्हणाले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे की 2014च्या निवडणुकीत भ्रष्टाचार, 2019मध्ये लाभार्थी आणि 2024च्या निवडणुकीत विकसित भारत हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी पुढे म्हटलं आहे की निवडणूक महत्त्वाची असून देशाच्या अपेक्षेप्रमाणे विकसित भारताचं लक्ष्य गाठणार की नाही हे ठरवणारे आहे. विकासाची अपेक्षा असलेला मोठा वर्ग भाजपाबरोबर असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेशातल्या कुशीनगर इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त शोभायात्रा, पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गौतम बुद्धांच्या 2568व्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रेत भारतासह जगभरातल्या अनेक देशांतले भिक्षू आणि उपासक सहभागी झाले होते. म्यानमारचे भारतातले राजदूत यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अरुणाचल प्रदेशातल्या तवांग जिल्ह्यात नागरिकांच्या सोबतीनं भारतीय लष्करानं देखील बुद्ध पौर्णिमा साजरी केली. भारतीय सैन्य दलानं यानिमित्त आरोग्य शिबिर, व्हॉलीबॉल स्पर्धा आणि सहभोजन असे विविध कार्यक्रम आयोजित केले होते. भारताप्रमाणे परदेशातही बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं संयुक्त अरब अमिरात आणि दुबईत बौद्ध समुदायानं विशेष प्रार्थना सभा आयोजित केली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ठाणे जिल्ह्यात डोंबिवली इथं औद्योगिक वसाहतीतल्या रसायनांच्या कंपनीत स्फोट होऊन लागलेल्या आगीत 7 जणांचा मृत्यू झाला, तर किमान 56 जण जखमी झाले आहेत. जखमींना वेगवेगळ्या रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे. घटनास्थळी अग्निशमन दल, आपत्ती दल तसंच वैद्यकीय पथक दाखल झालं असून बचाव कार्य वेगानं सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून या दुर्घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. या दुर्घटनेला जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात सुगावजवळ प्रवरा नदीत नाव उलटून झालेल्या दुर्घटनेत एनडीआरएफच्या पथकातील 3 जवानांचा बुडून मृत्यू झाला. नावेतील आणखी एक स्थानिक आणि इतर दोघांचाही बुडून मृत्यू झाल्यानं या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 6 झाली आहे. प्रवरा नदीच्या सुगावजवळ काल संध्याकाळी दोघेजण बुडाले होते. त्यातील एकाचा मृतदेह काल काढण्यात आला. आज सकाळी दुसऱ्या व्यक्तीच्या मृतदेहाचा शोध घेताना ही दुर्घटना घडल्याची माहिती राष्ट्रीय आपत्ती निवारण दलानं दिली आहे. छत्तीसगडच्या बस्तर भागात आज सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत 7 माओवादी मारले गेले. अबुझमाडच्या जंगलात माओवादी लपून बसल्याची माहिती गुप्तचर विभागाकडून मिळाली होती. सुरक्षा दलाची त्यांच्यासाठी शोध मोहीम सुरू होती. तेव्हा माओवाद्यांनी दलाच्या जवानांवर हल्ला केला. त्यानंतर माओवादी आणि सुरक्षा दलांमध्ये नारायणपूर आणि दंतेवाडा जिल्ह्यांच्या सीमेवर चकमक झाली. त्यात हे माओवादी ठार झाले. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि इतर सामग्री जप्त करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
देशातल्या युवकांना ॲनिमेशन आणि व्हिज्युअल इफेक्ट याबाबत प्रशिक्षण देण्यासाठी नॅशनल सेंटर फॉर एक्सलन्स या केंद्राची स्थापना केली जाईल, असं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी म्हटलं आहे. ते आज चेन्नईत बातमीदारांशी बोलत होते. 3 लाख कोटींहून मोठ्या अशा चित्रपट निर्माण उद्योगासाठी आधुनिक तंत्रज्ञानानं पारंगत अशा युवकांची गरज असून चित्रपट उद्योगाची ही गरज केंद्र पूर्ण करेल, असं ते म्हणाले. जाजू यांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयातल्या विविध विभागातल्या प्रमुखांशी चर्चा केली आणि मंत्रालयाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी योजना तयार करायला सांगितलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि करवीरचे आमदार PN Patil यांच्या पार्थिवावर आज दुपारी कोल्हापूर जिल्ह्यात सडोली खालसा या त्यांच्या गावी शासकीय इतमामानं अंत्यसंस्कार करण्यात आले. दिवंगत नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी यावेळी शोकाकुल कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. PN यांचं आज पहाटे निधन झालं. ते 71 वर्षांचे होते. केरळमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून हवामान विभागानं इर्नाकुलम आणि त्रिसूर जिल्ह्यात रेड तर इतर जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या काळात मासेमारी करण्यासाठी समुद्रात जाऊ नये अशाही सूचना देण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसानं पूरसदृश्य स्थिती निर्माण होणार असून सखल आणि डोंगराळ भागात राहणाऱ्यांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. मुंबई शेअर बाजारात आज सुरुवातीच्या घसरणीनंतर विक्रमी तेजी दिसून आली. औषधं, धातू वगळता इतर सर्व क्षेत्रातले समभाग तेजीत राहिले. बाजार उघडताना सुरू झालेल्या विक्रीमुळे निर्देशांक घसरला, पण त्यानंतर दिवसभर खरेदी सुरू राहिल्यानं सेन्सेक्सनं 75,000चा टप्पा ओलांडला आणि जवळपास 75,500ची विक्रमी पातळी गाठली. पण त्यानंतर थोडी घसरण होऊन बाजार बंद होताना तो 75,418.4 शतांशवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही अशाच प्रकारची विक्रमी वाढ दाखवत 22,967.65 शतांशवर बंद झाला. देशात रोजगार निर्मिती आणि निर्यात या क्षेत्रात या वर्षीच्या मे महिन्यात विक्रमी वाढ नोंदवण्यात आली आहे. गेल्या 18 वर्षाच्या तुलनेत प्रथमच ही वाढ नोंदवल्याचं HSBCच्या एका सर्वेक्षणात दिसून आलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या वाढत्या तापमानवाढीमुळे हिमालयीन क्षेत्रातल्या जंगलामध्ये वणव्याची शक्यता असल्याचं जम्मू आणि काश्मीर आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं म्हटलं आहे. नागरिकांनी या आगीबाबतच्या घटनांची माहिती त्वरित 112 या क्रमांकावर कळवावी असं प्राधिकरणानं कळवलं आहे. दरम्यान जम्मू आणि काश्मीरच्या मैदानी भागात उष्णतेची लाट पुढचे 6 दिवस सुरू राहील असं हवामान विभागानं कळवलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकातर्फे देण्यात येणारे वर्ष 2024चे स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार जाहीर झाले आहेत. वीरचक्रप्राप्त कर्नल सचिन निंबाळकर यांना शौर्य पुरस्कार, IIT इंदूरचे संचालक डॉक्टर सुहास जोशी यांना विज्ञान पुरस्कार, सावरकर विचार प्रसारक विद्याधर नारगोळकर यांना स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृतिचिन्ह पुरस्कार, तर अभिनेता रणदीप हुडा यांना स्वातंत्र्यवीर सावरकर विशेष पुरस्कार जाहीर झाला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 62.20% मतदानाची नोंद. सहाव्या टप्प्यातला प्रचार थंडावला. बुद्ध पौर्णिमेनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. डोंबिवली इथं रसायनांच्या कंपनीत स्फोट होऊन लागलेल्या आगीत 8 जणांचा मृत्यू तर किमान 60 जण जखमी. दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत. छत्तीसगडमध्ये 7 माओवादी ठार आणि मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्सनं ओलांडला 75,000चा टप्पा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.